मुर्दाबाद! राहुल सोलापूरकर मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
राहुल सोलापूरकर मुर्दाबाद! राहुल सोलापूरकर.
झालाच पाहिजे,
सिने अभिनेता राहुल सोलापूरकर याने यूट्यूब चॅनलला मुलाखती दरम्यान आमच्या शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अत्यंत अपशब्द असे वापरलेले आहेत आणि खोटा आणि ज्याच्याने आम्हाला सर्व मुस्लिम शिवप्रेमींना लज्जा वाटेल असे शब्द त्यांनी वापरलेले आहेत. त्या शब्दाचा आम्ही जळगाव जिल्हा मुस्लिम एकता संघटना तीव्र निषेध करीत आहेत. त्याचप्रमाणे त्यांनी जे काही शब्द वापरले त्याबद्दल त्यांनी जरी माफी मागितली असली तरी ती माफी मागताना सुद्धा त्यांनी शिवाजी महाराजांबद्दल एकेरी शब्द वापरलेला आहे, त्याचाही आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. आम्ही आज आपल्या सर्वांच्या माध्यमाने, मान्य जिल्हाधिकारी यांच्या माध्यमाने आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन देत आहोत आणि त्या निवेदनात आमची प्रमुख मागणी हे आहे की उठसूट कोणी टकल्या, कोणी दीड फुट्या येऊन महापुरुष, प्रेषित अथवा आमच्या थोर पुरुषांबद्दल, नेत्यांबद्दल अपशब्द वापरतात, वक्तव्य करतात आणि आपली प्रसिद्धी मिळवतात किंवा लक्ष विचलित करण्याचं काम करतात. अशा या लोकांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल होणे आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यात अशी कोणी पुनरावृत्ती करणार नाही. ही मागणी आज आम्ही एकता संघटना मान्य जिल्हाधिकाऱ्यांमार्फत माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे करत आहोत. कारण की हे यांचा अति झालेला आहे की कोणताही वाद असला किंवा काही असलं तर ते आमच्या महापुरुषांकडे आणि आमच्या देवी देवतांकडे आणि आमच्या प्रेषितांकडे वळतात आणि काहीतरी अपशब्द बोलतात. आम्ही पुनश्च त्या टकल्या अभिनेता असला तरी तो टकल्या ज्यानं आमच्या शिवाजी महाराजांचा अपशब्द केलं त्याचा तीव्र निषेध करतो. त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे ही मागणी करतो. जर हे बंद नाही झालं तर आम्ही रस्त्यावर येऊ आणि रस्त्यावर आल्यानंतर जे काही घडेल कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती त्याला शासन जबाबदार राहील, एवढं बोलतो. धन्यवाद.